मुख्यमंत्री लेक बहीण लाडकी योजनेअंतर्गत नारी शक्ती ॲप कसा डाउनलोड करायचा आणि त्यामध्ये फॉर्म कसा भरायचा ही माहिती आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे. नारी शक्ती असं आपण टाकल्यानंतर पहिलाच आपल्याला इथे ॲप येतो, नारी शक्ती ॲप डाउनलोड, तर इथे क्लिक करायचं आहे. ह्या पद्धतीने ऑरेंज कलरचा फेटा असलेला, स्त्रीचा फोटो असलेला हा ॲप आहे, तो आपण प्ले स्टोअरमधून डाउनलोड करून घ्यायचा आहे. ह्या ॲपमध्ये नारी बहीण लाडकी योजनेसाठी लागणारे सर्व डॉक्युमेंट्स, लग्ना अगोदरचे नाव, लग्नानंतरचे नाव, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, काय काय प्रूफ आणि डॉक्युमेंट्स आपल्याला हवे आहेत ते सुद्धा आता आपण इथे पुढे पाहूया. ॲप आता आपला डाउनलोड झालेला आहे. ओपन झाल्यानंतर त्यामध्ये अशा पद्धतीने हा फोटो दिसतो. ही योजना फक्त महाराष्ट्रातीलच लेडीजसाठी एकवीस ते सिक्स्टी फाय पासष्ट वर्षापर्यंतच्या सर्व लोकांसाठी आहे. इथे ॲपमध्ये गेल्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. सर्व अटी आणि शर्ती लॉग इन केल्यानंतर आपल्याला एक पिन भेटतो, तो पिन इथे टाकायचा आहे. आपल्या मोबाईलमध्ये मॅसेज होतो. त्यानंतर लोकेशन अलाव करायचं आहे. आता इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं आलेलं आहे, याच्या इकडे त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आपण लोकेशन ऑन केलेले आहे. आता आपल्याला पुढे यामध्ये हा फॉर्म कसा भरायचा त्यासाठी एक पी डी एफ आहे, ते डाउनलोड होत आहे. अगदी सोपी पद्धत आहे. ही ॲप कुठेही फ्रीमध्ये आहे. सेतू, अंगणवाडी सेविका, बचत गटाचे अध्यक्ष, मदतनीस, अगदी तुमच्या घरातले मुलंसुद्धा घर बसल्या हे फॉर्म भरू शकतात. याला फक्त हमीपत्र द्यायचं आहे. आता इथे आपण हे ॲप ओपन होण्यासाठी थोडा वेळ लागतो, कारण यामध्ये बरीच माहिती अपडेट झालेली आहे. आता इथे पहा, हे फोर डिजिट कोड टाकल्यानंतर आपल्याला असं पद्धतीने हे नोटिफिकेशन येते. Mobile number, address, email I D, पूर्ण आपण कोणत्या गावात, राज्यात राहतो ते पूर्ण माहिती इथे टाकायची आहे. इथे ईमेल आपल्याला लिहायचा आहे. तालुका, गाव, नगरपालिका, ग्रामपंचायत ही सिलेक्ट करून लॉग इन करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला मोबाईलमध्ये ही सर्व माहिती दिलेली आहे मराठीमध्ये, हिंदीमध्ये. नंतर आता आपण इथे पुढे लॉग इन करायचं आहे. पूर्ण आपली फाईल प्रोफाईल तयार झाल्यानंतर अशा पद्धतीने ह्या मोबाईलमध्ये दिसते. इथे ॲरो दिसतो, तो ॲरोवरती क्लिक करायचं आहे आपल्याला आणि आता हा फॉर्म भरायला घ्यायचा आहे. परत एकदा लोकेशन ऑन करायचं आहे. इथं प्रथम स्त्रीचं लग्ना अगोदरचं नाव, त्यानंतर लग्नानंतरचे नाव. इथे आपल्याला जन्मतारीख विचारलेली आहे, कारण इथे एकवीस ते पासष्ट वर्षाची अट आहे. इथे ॲरोवरती क्लिक करून आपल्याला जन्मतारीख सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर इथे तुमच्या तुम्ही कोणत्या शहरात जन्माला आला ते ठिकाण आणि पिनकोडही तिकडचाच लिहायचा आहे, म्हणजे तुमच्या माहेरचा. त्यानंतर पुढे सर्व माहिती इथे टिक करून आपल्याला भरायची आहे. इथे आपल्याला विचारतात अंगणवाडी सेविका, मदतनीस, तुम्ही कोण गृहिणी असाल, कोण फॉर्म भरता आहे ते. त्यानंतर इथे आपल्याला तालुका सिलेक्ट करायचा आहे, आपला तालुका, पिनकोड. तिथे छोटे छोटे ॲरो आहेत आणि जे स्टार केलेले आहेत ती माहिती अत्यंत इम्पॉर्टंट आहे आणि ते सर्वच आपल्याला इथे भरून घ्यायचे आहे. आता इथे पहा, इथे आधार क्रमांक करायचा आहे. आधार क्रमांक आपल्या अकाउंटला जॉईंट असला पाहिजे. जॉईंट अकाउंट इथे चालणार नाही. स्वतंत्र लेडीजचे अकाउंट इथे आपल्याला पाहिजे. स्त्री पुरुषांचे जॉईंट अकाउंट पती पत्नीचा असेल तर चालणार नाही. त्यानंतर इथे लाभार्थी जर तुम्हाला जर कोणती गव्हर्मेंटची पेन्शन हजार रुपये वगैरे भेटत असेल तर इथे होय म्हणायचं आहे. जर तुम्हाला हजार रुपये भेटत असतील तर गव्हर्मेंटची पाचशे रुपये पेन्शन तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहे. आता इथं परत ॲरो दिलेला आहे. इथे विचारलं आहे महिला दुसऱ्या राज्यातून आली आहे का. जर बिहारवरून जर ती लेडीज लग्न होऊन इथे महाराष्ट्रात आली असेल तर इथे तिच्या नवऱ्याचे डॉक्युमेंट्स घ्यायचे आहेत भरण्यासाठी माहिती. जातीचा दाखला न घेता इथे आपल्याला फक्त रहिवासी प्रूफ म्हणून शाळा सोडल्याचा दाखला, एल सी, राशन कार्ड पंधरा वर्षापूर्वीचे, जर डॉमिसाईल नसेल तर पंधरा वर्षापूर्वीचं मतदान कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला, राशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला ची अट पिवळा राशन कार्डवाल्यांना नाही. तर तुम्ही ते काय काय आणि किती तारखेपर्यंत फॉर्म भरायचे आहेत हे एकतीस ऑगस्टपर्यंत हे फॉर्म भरण्याची अंतिम मुदत आहे. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही सर्व डॉक्युमेंट्स तुमच्या जवळच्या अंगणवाडी ताई किंवा सेतू असेल किंवा बचत गटाच्या महिला त्यांना नेऊन द्यायचे आहे आणि एकतीस ऑगस्टपर्यंत या पात्रतेसह हमीपत्र त्यांच्याकडून घ्यायचं आहे आणि आपला फॉर्म भरून घ्यायचा आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.